नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आजच्या भागाचं शीर्षक गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. शेखर 64च्या अगदी अलीकडच्या भागामध्ये काश्मीरच्या संबंधातलं आर्थिक समाजकारण या विषयाची आपण चर्चा केली RECच्या निमित्तानं. तेव्हापासून मनामध्ये माझ्या एका जुन्या लेखाचं कुठेतरी गुंजन होत आहे आणि त्याचं शीर्षक होतं गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. कदाचित त्यावेळेला काश्मीर फाईल्स हा सिनेमा गाजत होता, आत्ता जसा आर्टिकल 370 गाजतोय हे, किंवा ज्या गुंतवणूक क्षेत्रामध्ये मी 40-45 वर्ष कार्यरत आहे त्याचा कुठेतरी विचार सतत पार्श्वभूमी म्हणून डोक्यात असतो. आणि त्यातनं त्यावेळेला आणि आजही मला असं वाटलं की गेली 40-45 वर्ष माझा ज्या गुंतवणूक क्षेत्राशी संबंधित आहे ते गुंतवणूक क्षेत्र म्हणजेही एका वेगळ्या अर्थानं काश्मीर फाईल्सच आहे की. जसं शास्त्रीजींच्या जीवनावरचा Tashkent files who killed Shastriji हा सिनेमा होता, तसाच त्याच काळामध्ये साधारणपणे गाजणारा सिनेमा काश्मीर फाईल्स हा होता. या संबंधातला एक लेख माझ्या शेअर ललित या पुस्तकामध्ये आहे. त्यातल्या काही भागाचं अभिवाचन म्हणजे आजचा भाग गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. गुंतवणूक क्षेत्र हेच एक काश्मीर फाईल्स सारखं आहे का असा वेडा विचार माझ्या मनामध्ये सतत असतो. आणि असा विचार करत असताना सगळ्यात पहिल्यांदा धाडकन मनावर आदळलेलं साम्य गुंतवणूक क्षेत्र व एकंदरीतच विशेषतः शेअर बाजार आणि काश्मीर फाईल या सिनेमाचा विषय, विशेषतः विस्थापित काश्मीरी पंडित हा विषय महत्वाचा आहे हे सगळ्यांना मनोमन माहीत होतं आणि आहे. आणि तरीही आधी या विषयाकडे कानाडोळा केला गेला आणि नंतर बराच काळ हे विषय अनुल्लेखानं मारण्याचा मार्ग निवडला गेला. संबंधितांसाठी जास्त दुःखाचं काय असेल याचं समर्थ आणि समर्पक उत्तर काश्मीर फाईल्स या सिनेमानं दिलं. आर्टिकल 370 हा सिनेमा त्याचं उत्तर आहे का हे माहिती नाही. आर्थिक घोटाळ्यांचा बळी ठरलेले गुंतवणूकदार त्यांच्या हक्काच्या आणि मालकीच्या पैशाबाबत हेच अनुभवतात का? पण असे गुंतवणूकदार निदान स्वतःच्या घरी तरी राहू शकतात. विस्थापित काश्मीरी तर तेवढेही नशीबवान नव्हते. आता प्रयत्न सुरू आहेत आणि काळाच्या कसोटीवर न्याय मिळण्याची शक्यता दोन्हीकडे पूर्णपणे अनिश्चित हे साम्य तर आहेच. आयुष्याची टायटल डीड्स हिरावली जाणं म्हणजे दोन्ही क्षेत्रातल्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या काश्मीर फाईल्स. आणि म्हणून आजच्या भागाचं शीर्षक गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. गुंतवणूक क्षेत्र आणि the Kashmir files या सिनेमाचा विषय पाहत असताना जाणवणारी दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही स्वरूपाच्या दहशतवादाचा हा चेहरा निदान सुरुवातीला तरी आकर्षक असतो आणि चेहरा आकर्षक असला तरी परिणाम दरवेळी आकर्षक असेलच असं नाही. दहशतवादाचा तर कधीच नाही. मग ते गुंतवणूक क्षेत्र असो नाहीतर काश्मीर फाईल्स या सिनेमाचा विषय, दोन्हीकडे हीच बाब ठळकपणाने अधोरेखित होत असते. म्हणून गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. काश्मीर फाईल्स या सिनेमाचा विषय आणि गुंतवणूक क्षेत्र या विषयात असणारं तिसरं साम्य म्हणजे या दोन्ही क्षेत्रातल्या अत्याचाराचा एक विशिष्ट असा आकृतीबंध, आपल्या मराठीत सांगायचं तर पॅटर्न असतो. याचा निर्माता एकसारखा विचार करतो. त्यांची अंमलबजावणी बऱ्याच वेळा मागील पानावरनं पुढे सुरू अशी होत असते आणि तरीही आपण त्यात अडकत असतो दरवेळी नव्याने. आणि म्हणून हिस्ट्री रिपीट्स असं म्हटलं जातं का? अशाही अर्थाने गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. यामध्ये अजून म्हणजे जवळजवळ चौथं असं साम्य म्हणजे असं गूढ उकळणाऱ्या मंडळींमध्ये ही पुनरावृत्ती होत असते. काश्मीरमध्ये कधी जगमोहन, कधी डोवाल, गुंतवणुकीमध्ये अजून कोण. आर्थिक घोटाळ्यात तपासणी अधिकारी जसे एक किंवा एक समूह असू शकतात, तसेच असे विषय आणि त्यावर आधारित सिनेमा हाताळणी करण्यामध्ये ताशकंद फाईल्स बनवणाराही विवेक अग्निहोत्री आणि काश्मीर फाईल्स बनवणाराही विवेक अग्निहोत्री. आर्टिकल 370 मध्ये मात्र वेगळा. दोन्ही सिनेमात त्या त्या परिस्थितीकडे जवळून पण तटस्थपणाने पाहणाऱ्यांच्या भूमिकेत मिथुन चक्रवर्ती आणि दोन्ही सिनेमा चुकीचं आहे हे माहिती असूनही रेटून इतिहास शिकवत त्याचा वर्तमानाशी भलताच संबंध जोडणाऱ्याच्या भूमिकेत पल्लवी जोशी. नाही म्हणायला फरक इतकाच आहे की ताशकंद फाईल्स हा सिनेमा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळ चालला. काश्मीर फाईल्सला तेही नशीब नव्हतं. गुंतवणूक क्षेत्राची वेगळीच तऱ्हा असते. गुंतवणूक क्षेत्र आणि काश्मीर फाईल्स याच्यामध्ये असणारं अजून एक साम्य म्हणजे आपल्याला तटस्थपणे पण दूरवरून सांगणारा आणि अशी दाहक परिस्थिती प्रत्यक्षात आपल्यावर लादण्यात पुढाकार असणारा यांचं साटलोट असतं. हे आपल्याला कळतं, पण फार नंतर, अगदी वेळ टळून गेल्यानंतर. तोवर आपण या ना त्या अर्थी देशोधडीला लागलेले असतो. आणि हे केवळ उशिरा कळतं इतकंच नाही, तर ते फार थोड्या मंडळींना कळतं आणि तेही अतिशय सूचकपणे.
The Kashmir file सिनेमात नाही का कृष्ण पंडितला बिट्टाच्या घरी गेल्यावर बिट्टा आणि प्राध्यापिका राधिका मेननचा फोटो दिसतो आणि तरीही आपल्या विद्यापीठात परत आल्यावर कृष्ण पंडित इतकं लंबेलांब भाषण करतो, अगदी त्याच्या शरीराची नस न नस ताणून, आणि तरीसुद्धा ना त्याच्या जाहीर विवेचनात ना त्याच्या प्राध्यापक राधिका मेनन बरोबरच्या वैयक्तिक संभाषणात कृष्ण पंडित बिट्टा आणि तिच्या फोटोचा उल्लेख करतो. असा प्रसंग सिनेमात सुद्धा नाही, कारण प्रत्यक्षात ते होण्याची शक्यताच नसते. गुंतवणूक क्षेत्रातही असे बिट्टा आणि राधिका मेनन असतात, अनुभवात न सांगतो, असतात. आणि अशा वेळेला जाणकारांचं असं मूग गिळून बसणं निदान अंशतः तरी आणि दरवेळेला त्या त्या क्षणाला तरी, हेच तर काश्मीर फाईल्स आणि गुंतवणूक क्षेत्र घडण्यात आणि बिघडण्यात कारणीभूत असतं. काश्मीर फाईल्स या सिनेमात अनुपम खेर यांच्या तोंडी असणारं एक वाक्य जणू काही या सिनेमाचा आणि गुंतवणूक क्षेत्राचा पासवर्ड आहे. सपने पूरे होते नहीं है, उनका पीछा करना पड़ता है. सपने पूरे होते नहीं है, उनका पीछा करना पड़ता है, असा काहीसा तो संवाद आहे. हे नितांत सत्य आहे गुंतवणूक क्षेत्रातही आणि काश्मीर फाईल्समध्ये. अशा सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज असते, म्हणून तर जाणकारांचं गप्प बसणं जास्त गोंधळात टाकतं. त्याला स्ट्रॅटेजिक टाइम आउट असा गमतीचा शब्द आहे, कारण ज्यांना न्याय मिळायला हवा त्यांच्या बाजूनं कोणी बोलत नाही आणि अन्याय करणारा हे पूर्ण जाणून असतो क अन्याय करणाऱ्यानं ज्यांच्यावर अन्याय केलाय त्यांच्या बाजूनं कोणीही बोलणार नाही. काश्मीर फाईल सिनेमातच नाही का राधिका मेनन या पात्राच्या तोंडी एक वाक्य येतं, सरकार उनकी होगी, सिस्टम हमारा होगा. सरकार उनकी होगी मगर सिस्टम हमारी है, असं सांगणं यालाच गुंतवणूक क्षेत्रात आणि काश्मीर फाईल्समध्ये इकोसिस्टम म्हणतात का, याचाही विचार करू. काश्मीर फाईल्स आणि गुंतवणूक क्षेत्र यात अजून एक साम्य म्हणजे या दोन्ही क्षेत्रांची टीका करण्याची पद्धत. आपत्तीग्रस्त मंडळींना मनोमन नेमकं माहिती असतं की त्यांना नेमकं कोण मदत करतंय आणि त्यामुळे ते अशा घटकांवर कधीही टीका टिप्पणी करत नाहीत. आणि या दोन्ही क्षेत्रात गोंधळ उडवणारे बरोबर अशा व्यक्ती आणि संस्थांबद्दलच जाणीवपूर्वक गोंधळ उडवतात आणि तेही संदिग्ध उल्लेख करून.
हे लक्षात घेण्याजोगं आहे. काश्मीर फाईल सिनेमातलं अजून एक दृश्य खूप मोठं वेधक आहे. त्याची तशी चर्चा झाली नाही, पण गुंतवणूक क्षेत्र आणि काश्मीर या दोघांनाही ते लागू पडतं. त्या सिनेमामध्ये एक दृश्य आहे की शारदा ही माता शिव आणि कृष्ण या तिच्या दोन मुलांना घेऊन घराबाहेर पडते शिवला शाळेत सोडण्यासाठी. वाटेत शिवचे मित्र खेळत असतात, ते बघून शिव पण त्या खड्ड्यात उडी मारतो. शारदा त्याला हाताला धरून बाहेर काढते. अगदी नंतरच्याच दृश्यामध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात शारदा असा हात शिवला देऊ शकत नाही आणि तो पिस्तुलाच्या गोळीला बळी पडतो. गुंतवणूक क्षेत्र काय किंवा काश्मीर फाईल्स काय, हेच सांगत असतात. हात देणं हे महत्वाचं असतंच, पण तो हात वेळच्या वेळी देणं हे जास्त महत्वाचं असतं. समस्येत भरडलेल्या मंडळींची उशिरा आणि मर्यादित प्रमाणात का होईना चर्चा होते, पण त्या काळात समकालीनांवर त्याचा वेगळाच परिणाम होत असतो. त्यांची चर्चा किंवा विचार ना धोरण करतोय ना अंमलबजावणी, ना सिनेमा ना गुंतवणूक क्षेत्र. आणि म्हणूनच आजचा विषय गुंतवणुकीच्या काश्मीर फाईल्स. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.